कोल्हारे ग्रामपंचायतीचे सरपंच महेश विरले आणि सामाजिक कार्यकर्त्या ज्योत्स्ना विरले यांनी विद्यार्थ्यांसाठी एक गुणगौरव सोहळा आयोजित केला होता. काल पार पडलेल्या या कार्यक्रमात 10वी आणि 12वी परीक्षेत यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा मोठ्या सन्मानानं सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना फक्त गौरवच नव्हे तर शैक्षणिक साहित्यांचंही वाटप करण्यात आलं, ज्यामुळे त्यांना पुढील शिक्षणात मदत होईल. यावेळी विरले यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या.
आज जी तुम्ही सर्वांनी मेहनत घेतली त्या मेहनतीचं फळ म्हणजे तुम्ही 12वी 10वी उत्तीर्ण झाला. परंतु 10वी 12वी उत्तीर्ण होणं म्हणजे यश मिळवणे असं नाही, कारण की यापुढे बराच प्रवास आहे आणि या प्रवासात आपला ध्येय निश्चित हवा, ध्येय निश्चित करायला हवा, कारण की आपल्याला दिशा असेल तर आपण पुढे जाऊ शकतो. आज विविध क्षेत्रात वेगवेगळे विद्यार्थी प्रावीण्य मिळवत आहेत आणि खूप मोठ्या गोष्टी साध्य करत आहेत, त्या यापुढे आपल्याकडून साध्य होतीलच. विशेष सांगू इच्छितोय की ती चिमुरडी मुलगी आपली वैदेही, ती एकटी इथून थायलंडला गेली आणि थायलंडला गेलीच नाही तर देशाचं नेतृत्व आणि प्रतिनिधित्व करून तिने ते सिल्वर मेडल सुद्धा पटकावलं. तर जिद्द असेल तर काही शक्य होऊ शकतं, एका चिमुरडीने आपल्याला दाखवलं आहे.
या सोहळ्याला शिवसेनेचे युवा नेते प्रसाद थोरवे यांची विशेष उपस्थिती लाभली. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करत प्रोत्साहन दिले.
मध्ये फिरत असताना जेव्हा पावसाळा सुरू होतो, पावसाळा सुरू झाल्यानंतर आपण पावसाला थांबू शकत नाही, परंतु छत्रीच्या साहाय्याने आपण पावसामध्ये उभं राहायची त्या ठिकाणी ताकद ठेवतो. त्याचप्रमाणे आत्मविश्वास आपल्याला यशाची खात्री देऊ शकत नाही, परंतु आपल्याला यशाची प्रेरणा देखील त्या ठिकाणी आत्मविश्वास देत असतो. आपण सर्व तरुण आहात, हा देश आपला तरुणांचा देश आहे. मला सर्व या मुलांना या ठिकाणी खरोखर विनंती असेल की चांगलं शिक्षण घ्या. आज आपल्या सर्व विद्यार्थ्यांबरोबर त्यांचे पालक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, पालक आहेत, आपले शिक्षक वर्ग आहे. येणाऱ्या काळामध्ये आपण अशाच प्रकारे आपली प्रगती करून आपल्या पालकांचं, आपल्या शिक्षकांचं, आपल्या गावाचं नव्हे नव्हे तर आपल्या देशाचं नाव या ठिकाणी नक्कीच येणाऱ्या काळामध्ये आपण उंचावं अशी या ठिकाणी मी तुम्हाला अशी आशा बाळगतो.
या उपक्रमातून सामाजिक बांधिलकीचं उत्तम उदाहरण समोर आलंय. विशेष म्हणजे महेश विरले यांना नुकताच आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्यानं त्यांचा हा उपक्रम आणखी उठावदार ठरला. महाराष्ट्र न्यूज 24 साठी मल्हार पवार, कर्जत.